श्रीमद गीता मराठी अनुवाद अध्याय पहिला पहिला अध्याय सुरू होतो धृतराष्ट्र म्हणाले हे संजया धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनीही काय केले संजय म्हणाले त्यावेळी व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याजवळ जाऊन असे म्हणाला अहो आचार्य तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र दृष्टदुम्नाचे व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडूपुत्रांची प्रचंड सेना पहा या सैन्यात मोठमोठी धनुष्य घेतलेले भीम अर्जुन यासारखे शूरवीर सात्यकी विराट महारथी द्रुपद दृष्टकेतू चेकितान बलवान काशीराज पुरुजित कुंतीभोज नरश्रेष्ठ शैब्य पराक्रमी युद्धामन्यू शक्तिमान उत्तमौजा सुभद्रा पुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत हे ब्राह्मण श्रेष्ठ आपाप आपल्यातील जे महत्त्वाचे आहेत ते जाणून घ्या आपल्या माहितीसाठी आपल्या सैन्याचे जे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो आपण द्रोणाचार्य पितामह भीष्म कर्ण युद्धात विजयी होणारे कृपाचार्य अश्वत्थामा विकर्ण तसेच सोमदत्ताचा मुलगा भुरीश्रवा इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत ते सर्वजण निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत भीष्मपिता महांनी रक्षण केलेले आपले ते सैन्य सर्व दृष्टींनी अजिंक्य आहे तर भीमाने रक्षण केलेले यांचे हे सैन्य जिंकायला सोपे आहे म्हणून सर्व विह विव्हांच्या प्रवेशद्वारात आपापल्या जागेवर राहून आपण सर्वांनीच निस्संदेह भीष्मपिता महांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे गौरवातील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी त्या दुर्योधनाच्या अंतकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहासारखी गर्जना करून शंख वाजविला त्यानंतर शंख नगारे ढोल मृदंग शिंगे इत्यादी रणवाद्ये एकदम वाजू लागली त्यांचा तो आवाज प्रचंड झाला यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि पांडवांनी अर्थात पांडुपुत्र अर्जुनाने ही दिव्य शंख वाजविले श्रीकृष्णांनी पाचजन्य नावाचा अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख फुंकला कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंतविजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले श्रेष्ठ धनुष्य धारण करणारा काशीराज महारथी शिखंडी दृष्ट्यदुम्न राजा विराट अजिंक्य सातकी राजा द्रुपद द्रौपदीचे पाचही पुत्र महाबाहू सुभद्रा पुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजविले आणि त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली महाराज त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या पांडवाने अर्थात पांडुपुत्र अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून ऋषिकेश श्रीकृष्णांना असे म्हटले हे अच्युत माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा मी रणभूमीवर युद्धाच्या इच्छेने सज्ज झालेल्या या शत्रुपक्षाकडील योद्ध्यांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढणे योग्य आहे तोवर रथ उभा करा बुद्धी दुर्योधनाचे युद्धात हित करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत त्या योद्ध्यांना मी पाहतो संजय म्हणाले धृतराष्ट्र महाराज अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी भीष्म द्रोणाचार्य व इतर सर्व राजा राजांच्या समोर तो उत्तम रथ उभा करून म्हटले हे पार्थ अर्थात पृथापुत्र अर्जुना युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा त्यानंतर पार्थाने त्या, पार्था त्या दोन्ही सैन्यांमध्ये असलेल्या काका आजे पणजे गुरु मामा भाऊ मुलगे नातू मित्र सासरे आणि हितचिंतक यांनाच पाहिले तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कोणती पुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला अर्जुन म्हणाला हे कृष्णा युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उपस्थित असणाऱ्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत तोंडाला कोरड पडली आहे शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहेत हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे अंगाचा दाह होत आहे तसेच माझे मन भ्रमिष्ठासारखे झाले आहे त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही हे केशवा मला विपरीत चिन्हे दिसत आहेत युद्धात आपताना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही हे कृष्णा मला तर विजयाची इच्छा नाही राज्याची नाही की सुखाचीही नाही हे गोविंदा आम्हाला असे राज्य काय करायचे अशा भोगांनी आणि जगण्याने तरी काय लाभ होणार आहे आम्हाला ज्याच्यासाठी राज्य भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत गुरुजन काका मुलगे आजे मामा सासरे नातू मेवणे याचप्रमाणे इतर आप्त आहेत हे मधुसूदना हे मला मारण्यास तयार आहे झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू शकत नाही मग या पृथ्वीची काय कथा का हे जनार्दना दृत राष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार या आतताईंना मारून आम्हाला पापच लागणार म्हणूनच हे माधवा आपल्या बांधवांना दृत राष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार जरी लोभामुळे बुद्धी भ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप पहिलावते हे कृष्ण पाप अधिक वाढल्याने वर्णसंकर उत्पन्न होतो वर्णशंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो कारण श्राद्ध जलतर्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात या वर्णसंकर करणाऱ्या दोषांमुळे परंपरागत जातीधर्म व कुळधर्म उद्ध्वस्त होतात हे जनार्दना ज्यांचा कुळधर्म नाहीसा झाला आहे अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागले असे आम्ही ऐकत आलो आहोत अरे रे किती खेदाची गोष्ट आहे आम्ही बुद्धिमान असूनही राज्य आणि सुख यांच्या लोभाने स्वजनांना ठार मारायला तयार झालो हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे जरी शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृत राष्ट्रपुत्रांनी रणक ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल संजय म्हणाले रणांगणावर दुःखाने मन उद्विग्न झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून देऊन रथाच्या मागील भागात बसला ओम हे परम सत्य आहे याप्रमाणे श्रीमद रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील अर्जुन विषाद योग नावाचा हा पहिला अध्याय येथे समाप्त झाला तर मंडळी दुसऱ्या अध्यायासाठी दुसरा व्हिडिओ नक्की ऐका धन्यवाद